पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
मागील काही महिन्यांपासून Maharashtra त मराठा आरक्षणाच्या मागणीने जोर धरला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील सातत्याने मराठा आरक्षणाची मागणी करीत आहेत. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण केलं. मात्र सरकारकडून कसलाही प्रतिसाद न मिळाल्याने जरांगे यांनी उपोषण मागे घेतलं आहे. आता थेट मुंबईत घुसणार असा इशारा जरांगे यांनी दिला आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढा देत असताना दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करणाऱ्या तरुणांची संख्या वाढताना दिसत आहे. आता पुन्हा एकदा Maharashtra त मराठा आरक्षणाचा बळी गेला आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथे एका व्यक्तीने मराठा आरक्षणासाठी शेततळ्यात उडी घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत संबंधित व्यक्तीने सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. सरकारकडून सतत मराठा समाजाची फसवणूक होत आहे, यामुळे आपण आत्महत्या करीत असल्याचं संबंधित व्यक्तीने चिठ्ठीत लिहिलं आहे. समाधान रायभान काळे असं आत्महत्या करणाऱ्या 38 वर्षीय व्यक्तीचं नाव आहे. त्यांचं शिक्षण 12वीपर्यंत झालं असून ते सिल्लोड तालुक्यातील खुपटा येथील रहिवासी आहेत. त्यांनी शनिवारी गावाजवळील शेततळ्यात उडी घेऊन आपल्या आयुष्याचा शेवट केला आहे. याबाबतची चिठ्ठी पोलिसांना सापडली आहे. या चिठ्ठीत समाधान यांनी आत्महत्येचं कारण नमूद केलं आहे. या आत्महत्येनं तरी सरकारचे डोळे उघडतील असंही त्यांनी चिठ्ठीत म्हटलं आहे. समाधान काळे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठीत लिहिलं की सततची नापिकी आणि शेकडो मोर्चे आंदोलन करून देखील मराठा समाजाला न मिळणारे आरक्षण आणि सरकारकडून मराठा समाजाची होणारी सततची फसवणूक या सगळ्याला कंटाळून मी आत्महत्या करीत आहे. या आत्महत्येनं तरी सरकारने डोळे उघडावेत. गरजवंत मराठा समाजाला आता तरी शासनाने न्याय द्यावा. एक मराठा लाख मराठा असं चिठ्ठी लिहून समाधानने आपलं जीवन संपवलं आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.